जालन्याच्या आंतरवाली सराटीमधून मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण करून मराठा आरक्षणाची नवीन दिशा इथे बांधली सुद्धा. पहिल्या टप्प्यातील उपोषणानंतर दुसऱ्या टप्प्यातील उपोषण, पहिलं 17 दिवसाचं उपोषण, त्याच्यानंतर दुसऱ्या टप्प्यातलं 9 दिवसाचं उपोषण. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे याच्यासाठी मराठ्यांचा योद्धा मनोज जरांगे पाटील हा आत्ता सुद्धा सातत्याने मराठा आरक्षण मिळवण्यासाठी लढत सुद्धा आहे. मराठा आरक्षण मिळवण्यासाठी मोठमोठ्या होणाऱ्या सभा, मनोज जरांगे पाटील यांना मराठा समाजाचा मिळणारा पाठिंबा आणि मराठा आरक्षण आपल्या पदरात पाडून घेणं याच्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला बरोबर घेऊन मराठा समाजाच्या आरक्षणासाठी ही लढा सुरू सुद्धा ठेवला. मराठा समाजासाठी आरक्षण मिळावं, आमच्या लेकराबालांना त्याचा लाभ घेता यावा याच्यासाठी मनोज जरांगे पाटील कुतूहलपणे किंवा शांततेने मराठा समाजाला आरक्षण मिळावे याच्यासाठी सतत प्रयत्न सुद्धा करतायत. मोठमोठ्या मनोज जरांगे यांच्या होणाऱ्या सभा, लाखांच्या वरती असणारी गर्दी आणि मनोज जरांगे पाटील यांना दिला जाणारा मराठा समाजाकडून पाठिंबा सुरू असताना काल परवा बीड मध्ये एक एल्गार सभा म्हणता येईल किंवा इशारा सभा मनोज जरांगे पाटील यांची झाली. थेट सरकारला आव्हान करत किंवा कोणी मध्ये काड्या घालतोय त्यांच्या काड्या किंवा त्यांच्या नाड्या बंद करत मराठा समाजाला कोणत्याही परिस्थितीत आरक्षण हे मिळालं पाहिजेच, जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही असा या इशारा सभामधून सरकारला इशारा देत मनोज जरांगे पाटील यांनी सरकारवरती निशाणा सुद्धा साधला. मंत्री छगन भुजबळ आणि मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये ओबीसी आणि मराठा या समाजावरून किंवा आरक्षणावरून मोठा वाद जरी पेटला होता तरी सुद्धा मनोज जरांगे पाटील असे म्हणतात की मी कुणाला घाबरत नाही, कारण माझ्याबरोबर इथला हा मराठा समाज मराठा आरक्षण मिळवण्यासाठी खंबीरपणे उभा सुद्धा आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या सभा किंवा त्यांनी केलेल्या उपोषणानंतर मनोज जरांगे पाटील यांना राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या माणसांनी येऊन एक मराठा समाजाला आरक्षण मिळवून देऊ असा दिलासा सुद्धा दिला होता. परंतु हा दिलासा दिल्याच्या नंतर 40 दिवसाचा अल्टिमेट हा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाकडून सरकारला दिला.
30 दिवसाचा अल्टिमेट मागितला होता, परंतु 40 दिवसाचा दिला. 24 डिसेंबरला हा अल्टिमेट संपणार होता. हा अल्टिमेट संपल्यानंतर सुद्धा मराठा समाजाला दिलेली शाश्वती किंवा मराठा समाजाला आम्ही आरक्षण मिळवून देऊ, परंतु टिकणारं आरक्षण पाहिजे, त्याच्यासाठी काही काळ हा मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी जातोय. जास्त वेळ न घेता मराठा समाजाला आमच्या आरक्षण दिलं पाहिजे ही मनोज जरांगे पाटील यांची भूमिका होती. अल्टिमेट संपला सुद्धा. 40 दिवसाच्या अल्टिमेट नंतर मनोज जरांगे पाटील यांनी एक आता नवीन भूमिका घेण्याचं ठरवलंय. मराठा समाजाला आरक्षण हे मिळालंच पाहिजे, याच्यासाठी आजही मनोज जरांगे पाटील आपल्या मतावरती ठाम सुद्धा आहेत. मराठा समाजाचा पाठिंबा आणि मनोज जरांगे पाटील यांचं वाढतं बळ पाहून सरकारला आता धडकी सुद्धा भरले. 21 डिसेंबरला सरकारचं शिष्टमंडळ आणि सरकारची माणसे अंतरवाली सराटीमध्ये जाऊन मनोज जरांगे पाटील यांची त्यांनी भेट सुद्धा घेतली. त्याच्यानंतर चर्चा झाली, परंतु या चर्चामध्ये सुद्धा काही सफल किंवा काही निष्पन्न झालं नाही. त्याच्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी बीडच्या सभेमधून सरकारला इशारा देत 20 जानेवारीपर्यंत आता अल्टिमेट दिलाय किंवा 20 जानेवारीपर्यंत जर का मराठा समाजाला आरक्षण मिळालं जर नाही तर आम्ही मुंबईमध्ये येऊ. 3 कोटी माणसे आणि 10 लाख गाड्या आणि ट्रॅक्टर मोर्चा किंवा येथे येऊन मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आम्ही उपोषणाला बसू सुद्धा. याच्या अगोदर सुद्धा मराठी क्रांती मोर्चे कितीतरी मुंबईमध्ये धडकले होते, परंतु मराठा आरक्षण हे काही मिळेना. SCBC मधून एक नवीन जागा तयार करून देवेंद्र फडणवीस यांनी किंवा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना 2017ला मराठा आरक्षण लागू सुद्धा केलं होतं, परंतु हे आरक्षण काही काळ कोर्टामध्ये टिकलं, परंतु त्याच्यानंतर हे आरक्षण मराठा समाजाला मिळणारं आरक्षण हे काही टिकलं नाही. परंतु टिकणारं आरक्षण आम्हाला पाहिजे, याच्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला आता थेट इशारा देण्यासाठी किंवा आपली ताकद शक्ती प्रदर्शन दाखवण्यासाठी मुंबईमध्ये आझाद मैदान ही जागा निवडली. आम्ही 20 तारखेपर्यंत आरक्षण मिळतंय की नाही याची वाट बघू, नाहीतर आम्ही आमच्या लेकराबाळांना घेऊन 3 कोटी माणसे आणि 10 लाख गाड्यांसह मुंबईत पोचू. परंतु हे सरकारला किती जड जाईल हे सुद्धा पाहण्याजोगं आहे. सरकार त्याच्या अगोदरच मराठा समाजाला आरक्षण देईल का? जर असं झालं तर मनोज जरांगे पाटील म्हणतात की मी आंतरवाली सराटीमधून निघणारच नाही.
आंतरवाली सराटीमधून निघण्यासाठी सरकारकडे किंवा सरकारला काही काळ वेळ दिलेला सुद्धा आहे, परंतु जर सरकारने मराठा आरक्षण जाहीर केलं जर का नाही तर 20 तारखेला आम्ही आंतरवाली सराटीमधून मुंबईकडे येण्यासाठी आमचा मार्ग खुला असेल. मुंबईमध्ये येऊन आम्ही शांत चित्तेने किंवा शांततेने इथलं उपोषण आमच्या मागण्या मागण्यासाठी आम्ही तेथे आझाद मैदानात येऊ सुद्धा, परंतु आमच्या बरोबर असणारी माणसे त्यांचं किंवा आम्हाला काही हाऊस नाही, कारण लेकराबाळांना घेऊन एवढं 400-500 किलोमीटरचा प्रवास पायी करणं. मनोज जरांगे पाटील यांनी त्यांच्या शिस्तीचं वर्तन किंवा त्यांच्या अंगात असणारी शिस्त सुद्धा येथे सरकारला आणि आपल्याबरोबर असणाऱ्या मराठा समाजाला दाखवली सुद्धा. मराठा समाजाने मनोज जरांगे पाटील यांचं नक्कीच कौतुक केलं. मनोज जरांगे पाटील हे पुढे म्हणतात की आझाद मैदानापर्यंत येईसपर्यंत किंवा हा 400-500 किलोमीटरचा पल्ला आम्ही पायी सर करेसपर्यंत आम्हाला रस्त्यात काही अडचणी सुद्धा येतील. आमच्या मुलांची, लेकराबाळांची खाण्यापिण्याची सोय आम्ही येथून करूनच निघणार आहोत. सध्या शेतीची कामं सुद्धा चालू आहेत. मराठा समाजाकडे आमच्या शेती सुद्धा आहे. लोकांची फसगत व्हायला नको याच्यासाठी लोकांना किंवा आमच्या शेतकऱ्यांना सुद्धा आम्ही वेळ दिला आहे. पटापट आपली शेतीची सर्व कामे बाजूला सारून आपण मुंबईकडे जाण्याचं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी केलं आहे. रस्त्यातून जाताना कोणत्याही प्रकारची हिंसा सुद्धा झाली नाही पाहिजे. आपल्या अंगात असणारा प्रामाणिकपणा आणि कोणत्याही समाजाला इथे त्रास झाला नाही पाहिजे. आपण मुंबईकडे शांत चित्तेने जाणार आहोत. कोणीही दंगा या मोर्चामध्ये किंवा आपण जो काही आंदोलनाचा किंवा संवैधानिक मार्ग हा निवडला आहे याच्यामध्ये आपल्या मोर्चाला किंवा आपल्या आंदोलनाला कोणत्याही प्रकारचा गालबोट लागता कामा नये असं सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी इथे म्हटलं आहे. मुंबईमध्ये आझाद मैदान येथे गेल्याच्या नंतर पुन्हा उपोषण सुरू होईल आणि मुंबई म्हटलं की या महाराष्ट्राची राजधानी आणि मुंबईमध्ये नक्कीच नवनवीन बदल हे घडत असतात. जालना आंतरवाली सराटीमधून मराठा आरक्षणासाठी तयार झालेला हा अजेंडा किंवा मराठ्यांचा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेली भूमिका आणि आता मराठा आरक्षण सध्या अंतिम टप्प्यात येऊन पोचलंय सुद्धा, परंतु तरी सुद्धा मराठा समाजाला आरक्षण सरकार का देत नाही? इंदिरा सहानी अहवाल किंवा गायकवाड अहवाल, विविध अहवाल हे कोर्टात आहेत सुद्धा.
परंतु जर का मागासवर्गीय मराठा समाजाच्या सगळ्या नोंदी जर का सापडल्याच तर मराठा समाजाला आरक्षण हे मिळू शकतं, कारण संविधानिक 50% मर्यादा ही ओलांडता येणार नाही. त्याच्यासाठी मनोज जरांगे पाटील म्हणतात की काही ना काहीतरी पर्याय याच्यामधून निघू शकतो आणि आम्ही मराठा समाजाला किंवा मी आणि माझा समाज हा मराठा समाजाला आरक्षण मिळवून घेऊन आम्ही नवीन त्याचा मार्ग किंवा आरक्षणासाठी जो काय आम्ही लढा पुकारला आहे त्याच्यानुसार मराठा आरक्षण आमच्या पदरात पडल्याच्या नंतर आमच्या गरीब लेकराबाळांचा याच्यामधून विकासच होईल. याच्यासाठी मनोज जरांगे पाटील यांची ठाम भूमिका आणि मनोज जरांगे पाटील येत्या 20 जानेवारीला मुंबईमध्ये येणार की सरकार त्याच्या अगोदरच मराठा समाजाला आरक्षण देणार की नक्की याच्यामधलं चित्र नवीन काय असणार? नक्की तुम्हाला सुद्धा याच्याबद्दल कसं वाटतंय किंवा नवीन घेतलेली मनोज जरांगे पाटील यांनी भूमिका किंवा मराठा समाजाने, सकल मराठा समाजाने घेतलेली भूमिका आणि मनोज जरांगे पाटील यांची भूमिका ही नक्की तुम्हाला योग्य वाटते का? किंवा सरकार नक्की काय करतंय किंवा सरकार आरक्षण मिळवून देईल का? मराठा समाजाला आरक्षण मिळेल का? सरकार ते लवकरात लवकर लागू करेल का? जर केलं तर ते आरक्षण कोर्टात टिकेल का? किंवा ते आरक्षण कोर्टात टिकलं पाहिजेच, कारण तरच मराठा समाजाला याचा फायदा होऊ शकतो. तुम्हाला नक्की काय वाटतंय? नक्की तुम्ही या चॅनलच्या किंवा या एपिसोडच्या कमेंटमधून आम्हाला नक्की सांगा. आम्ही तुमच्या कमेंटची वाट बघतोय. धन्यवाद.